समोर डबका आहे मित्रांनो, बघूया काय लागते. हा बघा मित्रांनो, कुर्ली, कडक साईज ही बघा, खतरनाक साईज आहे. काम 25 डायरेक्ट. मित्रांनो, बघूया काय लागते. ओसाड शेतामध्ये भरपूर चिंबोडे आलेत, जामच लागतात. हा बघा, या या मित्रांनो, काय साईज आहे, कडक साईज, काला काला ढिंग्या, कडक साईज. अशी पाणी भरलाय, बघूया काय लागते. आणि हा बघा कुर्ली मित्रांनो, खाली दाखव, गावठाण भरलेली कुर्ली दाखव, खाली दाखव.
गावठाण भरलेली, तू दिसत नाही तुला घे.
हे बघा. काम 25. नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलो आपण बरेच दिवसातून चिंबोऱ्या पकडायला. आज बघूया किती चिंबोरे लागतात ती. आपल्यासोबत आलेल्या हा बघा रोहित दादा आणि ऋतिक क्षीरसागर. तर चला मित्रांनो, पोगोळ्या टाकताना काय तुम्हाला दाखवणार आहे, डायरेक्ट उचललेला दाखवतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटते कमेंटमध्ये सांगा नक्कीच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही आपली पहिलीच पोगोली ओसाड शेतामधली, बघूया काय लागते. काहीच नाही, फेल गेले पहिलीच पोगोली आपली. मित्रांनो बघूया काय लागते. बघा, दोन दोन सोडते, सोडून दे. या पोगोलीला बघूया काय येते. या पोगोलीला हाय मित्रांनो, चांगली साईज आहे, हे बघा. समोर डबका आहे मित्रांनो, बघूया काय लागते. हा बघा मित्रांनो, कुर्ली, कडक साईज ही बघा, खतरनाक साईज आहे. काम 25 डायरेक्ट हाय मित्रांनो, बारीक साईज आहे. हे बघा, कडक साईज, काम 25. चवलच पोगोल्या मित्रांनो, बघूया काय लागते. आणि हाय चांगले साईजचे मित्रांनो, हे बघा, काम 25. या पोगल्याला बघूया काय लागते. हाय, इथं लगातार चिंबोड लागली मित्रांनो, 3 पोगल्या आणि 3, काम 25
केली.
मित्रांनो, बघूया काय लागते या पोगलीला.
ओ my God,
हा बघा ढिंग्या, 4 पोगल्याने काय येते. अशीच आहेत मित्रांनो, चांगली साईज आहे.
इथे मित्रांनो, हा बघा लागलाय चांगल्या साईजचा. हा बघा, बघूया काय येते. हा, लागले, छोटी साईज आहे पण घेऊ आपण.
तीन चालू आले.
मित्रांनो बघूया, हाय चिंबोड, चांगल्या साईजचा आहे. या पोगोलीला बघूया काय लागते. लागलाय, चांगली साईज आहे. हे बघा मित्रांनो, या पोगोलीला बघूया काय लागते. लागले बारीक साईज,
आहे आहे बारीक साईज. तर मंडळी इकडे काय बघोली बघूया त्यांना काय लागते.
ढेंग्या वासरांचा ढेंग्या
काढ चल ढेंग्या, ओसाड शेतामधील ढेंग्या बघूया. काले कलरचा आहे, मीडियम साईज पाहू शकता.
लागलाय, चांगल्या साईजचा मित्रांनो.
घे थोडा पुढे जा, पुढे जा,
तर मित्रांनो ऋतिक क्षीरसागर आलाय आमच्यासोबत उकवायला.
पुढे जा अजून, पुढे जा, पुढे जा अजून.
बघूया पोगोलीला काय काढते. हे बघा पोगोली,
आता उक येईल झोपी आहे एकदा.
आणि आलाय मित्रांनो, काढला पहिलाच चिंबोडा, कडक साईज आहे बघा.
दाखव दाखव.
गवतातून चाललोय, भोगोली इथंच आहे. 100% चिंबोड लागेल राज बोलला. हा दोन होत्या,
दोन्ही गेली बघितली.
100% चिंबोडा आहे पाहू शकता, पण बारीक साईज आहे. तर मंडळी भोगोली बघा इकडं आहे, याला राज म्हात्रे उकवाला. हा पाहू शकता बारीक चिंबोडे.
कसे आले बघा.
तर मंडळी इथं पगोली आहे, 100% लागेल, बारीक साईज. हा दोन दोन चांगल्या साईजचे आहे. या बघा पाहू शकता कडक साईज. मागाशी तर लागलेला चिंबोडा, बघूया का लागते.
ढेंग्या
हा बघा कवटान भरलेली कुर्ली आहे, मीडियम साईजची आहे. मंडळी बघूया काय लागते, 100% असेल आहे
ढेंग्या
ऋतिकची बघ
बघा.
हाय दोन दोन मित्रांनो, चांगल्या साईजचे आहेत बघा. तर मित्रांनो बघूया काय लागते या पगोलीला.
त्या ऋतिकला घे त्या
ढेंग्या येते का बघूया. बिलासमोर आहे पगोली, हाय चांगल्या साईजचे बघा.
हाय तिथे जवळ ते
तर मित्रांनो ही जवळच पगोली आणि हाय दोन दोन मित्रांनो, कडक साईज आहे बघा. काम 25 हात करू हे बघा. तर मित्रांनो बघूया काय लागते. मित्रांनो हा मित्रांनो हा बघा,
जिवंत घे, जिवंत नाही शेतान टाकते त्या.
या पगोलीला बघूया काय लागते. आणि लागलाय चांगली साईज आहे बघा, दाखव जरा बघा चांगली साईज. तर मित्रांनो बघूया काय लागते. आणि लागलाय चांगल्या साईजचा हा बघा. कॉल गेलता ऋतिक क्षीरसागर आणि त्यांनी ढेंगे आणलाय वाटतं चांगल्या साईजचा. तो बघा बिलातला आणलाय हा बघा, काम 25 मध्ये.
काला आहे बिलातला.
तर मित्रांनो, ऋतिक क्षीरसागर रोखवते त्या साईडनं, लागलाय एकदम बारीक. तर मित्रांनो, हा बघा जोडपा आलाय. कोरली मोठी आहे आणि ढिंग्या छोट्या आहे. हा बघा कडक साईज, काम 25. बघूया काय लागते. मग अशी जोडपा आला, आता बघूया काय काढते. हा बघा दोन दोन मित्रांनो, परत एकदा दोन दोन आलेत. छोटी साईज आहे, चालेल. तर बघूया काय लागते. आणि लागलंय मित्रांनो, चांगली साईज आहे हे बघा.
थांब, त्याचा आखा कुठं आहे?
चला मित्रांनो, चाललंय पगुले उकवाला, बघूया काय लागते. कायच नाही. हाय हाय, छोटी साईज आहे मित्रांनो, बघूया काय काढते. हाय, चांगली साईज आहे बघा. तर पण बघूया काय लागते. आज भरपूर चिंबोड लागतात, बारीक सारीक मोठी पण लागतात काही. हा बघा दोन दोन कडक साईज आहे बघा, कडक.
हा खतरनाक साईज.
आणि पाणी त्याच्यात कमी आहे भरपूर, तरी पण चिंबोड लागतात. हा बघा लागला,
ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, जावं आता.
चांगल्या साईजचा लागला. हा बघा कडक साईज. बघूया रोहितदाच्या बघूया, रोहितदाच्या बघूया काय लागते. हाय मित्रांनो, दोन दोन ही बघा. या शेतात ना मित्रांनो भरपूर चिंबोडे आहेत. दर पालवणीला दोन दोन एक एक येतानाच काम 25 मध्ये. तर मित्रांनो ही बघा समोरच आहे. हा बघा दोन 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 दोन. हा बघा काम 25 दोन दोन. कडक. बघूया इथं काय काढते. ढेंग्या काढ मोठा आहे, छोटी आहे बघा. तर मित्रांनो या अवसरात पण चिंबोडी भरपूर लागतात. आता या पगोलीला बघूया काय लागते. आणि लागला मित्रांनो चांगल्या साईजचा. हा बघा चांगली साईज आहे. तर मित्रांनो बघूया आता काय लागते.
नांगाऱ्या
आणि हाय मित्रांनो दोन दोन ही बघा चांगली साईज आहे.
दोन दोन. अरे सहा घे
बघूया काय लागते. हाय प्रत्येक पगोली चिंबोड आहे मित्रांनो. हा बघा काय लागते या पगोलीला. लागला आहे मित्रांनो चांगल्या साईजचा. हा बघा, हा बघा बरी साईज आहे.
तरी काढ बस घेऊ थांबा.
या पगोलीला बघूया काय आहे.
काय वाटतं मोठा
मोठा आहे बोलतं. आणि हाय चांगल्या साईजचा आहे, कुर्ली आहे हे बघा. तर बघूया काय येते. हाय चांगल्या साईजचा बघा. तर बघूया काय लागते. तरी पण लागलं, बघूया काय लागते.
घे.
हाय सर बघूया मित्रांनो काय लागते.
हाय ना मग व्हिडिओ तुझं बऱ्यापैकी
लागलाय चांगल्या साईजचा बघा कुर्ली.
कुर्लाट फोटो.
हा ग्राउंडमधला शेत आहे, त्याच्यात भरपूर चिंबोरी लागतात. हा बघा, उथलच आहे शेत, म्हणजे पाणी पण जास्त नाही तरी पण चिंबोरी लागतात बघा. हा बघा, तरी पण दोन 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 दोन. ही बघा
हा का गे
परत एकदा मित्रांनो.
दवाला काहीतरी.
हा बघा, निस्ती चिंबोरी मित्रांनो, ग्राउंडमध्ये निस्तीच चिंबोरी लागतात.
या कसली या
आता बघूया काय काढते. आता पण आहे मित्रांनो, पाणी भरलाय, बघूया काय लागते.
ढेंग्या
आणि हा बघा कुर्ली मित्रांनो, खाली दाखव, कावटान भरलेली कुर्ली दाखव, खाली दाखव.
कावटान भरलेली,
हे बघा काम 25.
तू दिसतच नाही तुला घे.
मी असं चिंबोडा घेऊन येते, दाखवतो तुम्हाला.
ऋतिक बोलतो चिंबोडा घेऊन येते, बघूया लागते काय. या वासाला पण भरपूर चिंबोड लागली. आता हाय, हा बघा बारीक पण हाय मित्रांनो, बघूया काय लागते.
ढेंग्या
हाय बारीक हाय, बघूया काय लागते.
तुझे असेल ना ते माझे.
तुझे हा बघा हाय बारीक चिंबोड हाय पण हाय. बघूया काय लागते. पाऊस पण आलाय मित्रांनो, बारीक बारीक. मित्रांनो बघूया काय लागते या पोगलीला. आज भरपूर चिंबोड लागली.
आहे ना मंडळी,
हा बघा, बघूया मित्रांनो टाशीत काय लागते. टाशीत हाय मित्रांनो, हे बघा चांगल्या साईजची. बघूया काय येते या पगोलीला.
मंडळी.
ढेंग्या येईन बोलतो 100%. हाय बारीक आहे. हे बघा, बघूया काय लागते. हाय, हा बघा. तर मित्रांनो आता आपल्या पकोल्या काढून झाल्यात. आता तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर किती चिंबोड लागली ती. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा नक्कीच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर.